ज्ञानदेव
तुकाराम
श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आरंभी कीर्तन करे एकादशी, नव्हते अभ्यासी चित्तात. आत्मवृत्त सांगत असताना तुकोबाराय म्हणतात की पहिल्यांदा ज्यावेळेला कीर्तन या साधनेला मी प्रारंभ केला, सुरुवात केली, त्याच्या अगोदर नामचिंतनाशिवाय मी दुसरं काही केलं नाही. कुठल्या संस्थेत गेलो नव्हतो, कोणते ग्रंथ अशा प्रकारचे सोडवलेले नव्हते, टिपणं लिहून घेतलेली नव्हती, मोबाईल नव्हते त्यावेळेला. अगोदर अभ्यासामुळे चित्त नव्हतं, लक्ष नव्हतं. पण मग कीर्तनाची साधना करत करण्याकरता मी अभ्यासाला सुरुवात केली. मी अभ्यासाला अशा प्रकारची सुरुवात केली. अनेक ग्रंथ पाहिले. तुकोबारायांची ही अपेक्षा आहे की कीर्तन करणाऱ्याने ग्रंथ पाहूनच कीर्तन करावे.
पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन,
पाहुनिया ग्रंथ करावे,
करावे कीर्तन,
पाहुनिया ग्रंथ करावे
पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन.
पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन.
तेव्हाले जाण फळ त्याचे, तेव्हाले जाण फळ त्याचे, नाही तरी वाया केली तोंड पीटी, नाही तरी वाया केली तोंड पीटी.
तेव्हा आले जाण फळ त्याचे, नाहीतरी वाया केली तोंड पेटी, नाहीतरी वाया केली
पाहुण्या ग्रंथ करावे कीर्तन तेव्हा आले जाण फळ त्याचे. या प्रमाणाचा तसा त्या अभंगामध्ये अर्थ दुसरा आहे. त्या अभंगाचा असा अर्थ आहे की ग्रंथाचं अध्ययन केल्यानंतर जर त्यांनी भगवत प्राप्तीकरता कीर्तनाची साधना केली तर त्याला ग्रंथ अध्ययनाचं फल मिळतंय. अध्ययन हे साक्षात भगवत साक्षात्कार करून देऊ शकत नाही. अध्ययन हे साधनाचं साधन आहे. अध्ययन करून कीर्तनाविषयीचा आदर, कीर्तन कीर्तनाविषयीचं प्रेम, कीर्तनाची जबरदस्त इच्छा अध्ययन करणाऱ्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. हे जरी खरं असलं तरी कीर्तनाची साधना ज्याला करायची, कीर्तनाची साधना ज्याला करायची महाराज त्यांनीही ग्रंथाचं अध्ययन करणं आवश्यकच आहे. ग्रंथाचं अध्ययन करणं आवश्यक आहे. भगवंताच्या दृष्टीने, संतांच्याही दृष्टीने कीर्तन करणाराकडे भाव असणं गरजेचं आहे, श्रद्धा असणं गरजेचं आहे, विश्वास असणं गरजेचं आहे. आणि तो विश्वास विश्वास कीर्तन ठेवणाऱ्या विषयीचा नाही, ज्याचं कीर्तन आपण करतोय, ज्याचे गुणगान गाणार आहे, ज्याची लीला गाणार आहोत, ज्याचं स्वरूप अशा प्रकारचं गायचं आहे कीर्तनामध्ये, ते त्या देवाविषयीचा अंतःकरणामध्ये ठाम अशा प्रकारचा विश्वास असावा. देवाच्या विषयीच्या विश्वासामध्येही देव आहे, कारण साधनेला सुरुवात केलेली आहे त्यावेळेला देवाचा काही साक्षात्कार झालेला नसतो, देवाचं दर्शन झालेलं नसतं.
दर्शन झालं नाही तरी देव आहे का? आधार संतांनी सांगितलंय, शास्त्रांनी सांगितलंय, वेदांनी सांगितलेलं आहे. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिशी गती. म्हणजेच कीर्तनकाराचा विश्वास हा वेदावर असणं गरजेचं आहे. कीर्तनकाराचा विश्वास हा शास्त्रावर असणं गरजेचं आहे आणि कीर्तनकाराचा विश्वास संतावर असणं गरजेचं आहे. ज्याचा संतांच्या पायावर विश्वास नाही, शास्त्रावर पुराणावर विश्वास नाही, वेदावर विश्वास नाही, त्यांनी धंदा बदलणं चांगलं, धंदा चेंज करावा, त्यांनी कीर्तनाच्या भानगडीमध्ये नाही पडावं. कारण संतावर ज्याचा विश्वास नसेल त्यांना त्याला कीर्तनात लाभ नाही, कीर्तनानं त्याच्या जीवनामध्ये हानी होईल, हानी. सावधान कीर्तनकार मंडळी, जरा थोडंसं आत डोकावून पहा की खरंच तुकोबारायांच्या वचनावर आपला विश्वास आहे का? खरंच ज्ञानोबारायांच्या वचनावर आपला विश्वास आहे का? खरंच नाथ महाराजांच्यावर आपला विश्वास आहे का? आणि विश्वास असेल तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करण्याचा प्रयत्न करतोय का? आणि हे घडत नसेल महाराज, कुत्रेही पोट भरतात, आपलं पोट भरणार नाही असं थोडी आहे. त्याच्याकरता हे क्षेत्र नाही कामाचं. महाराज भगवंताची कथा, भगवंताचं नामचिंतन, भगवंताची भक्ती, भगवत भजन करणाऱ्याच्या ठिकाणी भाव असणं गरजेचं आहे. भाव ज्याच्या जवळ आहे, म्हणजे जितका उच्च दर्जाचा भाव असेल तितक्या लवकर त्याला लाभ प्राप्त होतो.
भावजाचे गाठी त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी.
आ
भावजाचे गाठी त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी. ओ भावजाचे गाठी त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी. भाव ज्याचे गाठी त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी, त्यासी लाभ उठा उठी.
ही साधना करणारा सावध असलाच पाहिजे. जशी त्या डोंबाऱ्याच्या खेळामध्ये दोन्हीकडे लाकडं उभे करून त्याला दोर लावतात आणि त्या दोरावर चाललं जातं. तर त्या दोरावर चालणारा त्याच्या हातात बांबू असतो, उड्या मारतो, नाचतो, इकडून तिकडं करत असला तरीही तरीही तोलावर त्याचं लक्ष असतं. आता तर नळ झाले म्हणा, आता बहुतेक पाणी नाही आणावं लागत. पूर्वी ज्या वेळेला नळ नव्हते किंवा सार्वजनिक नळ नव्हते होते, घरांनी नळ दिले नव्हते, मग त्यावेळेला पाणी आणायचं काम आमच्या मावल्याकडं असायचं. म्हणजे आपल्या इकडल्या भागात तरी नाही, पण म्हणजे आळंदीच्या वगैरे भागात आम्ही पाहिलेलं आहे, त्या एक हंडा नव्हत्या भरून आणीत, तीन तीन हंडे, याच्यावर दुसरा हंडा, दुसरीकडून तिसरा हंडा, तीन हंडे एकावर एक ठेवायचे आणि तीन हंडे घेऊन ती बाई चालायची. आणि विशेष चालताना हांड्यालाही धरीत नव्हती, बरोबरीच्या शेजारणीच्या बाईबरोबर गप्पा हाणीत चालताना दिसत होती ती. पण जरी गप्पा हाणत चालत असली तरी तिचं लक्ष पूर्ण कशावर होतं? त्या तोलावर. तोल गेला नाही पाहिजे. गाडी चालवणारी ड्रायव्हर मंडळी वगैरे गाडी चालवत असताना कदाचित स्टेअरिंगलाही त्यांचा हात नसलं, दुसऱ्याला बोलतही असले, तंबाखूही चुरगळत असले, तरीही त्याचं लक्ष कशावर असतं? स्टेअरिंगवर असतं. तिकडं दुर्लक्ष करत नाही. तरी तसं कीर्तनकाराने कीर्तनकार कीर्तनाची साधना करत असताना मग ते कीर्तन कथारूपी असेल, ते कीर्तन नामरूपी असेल, ते कीर्तन गुणरूपी असेल वा ते कीर्तन लीलारूपी असेल. कीर्तनाचे चार प्रकार केले जातात. नामकीर्तन पहिलं कीर्तन आहे. लीला कीर्तन, भागवत चालू आहे, रामायण चालू आहे, या कथा सांगणं हे काय आहे? लीला कीर्तनामध्ये मोडलं जातं.
संतांच्या अभंगाचं विवेचन करणं, संतांनी अभंगामध्ये जे भगवंताचे गुणकथन केलेले आहेत ते सांगणं हे गुणकीर्तन आहे. किंवा अद्वैतपर अभंग असतील तर स्वरूप कीर्तन आहे. अशी कोणतीही कीर्तनाची साधना करत असताना त्याचा विश्वासाचा तोल ढळला नाही पाहिजे, त्याचा भाव मजबूत पाहिजे आणि तो विश्वास हा संतावर पाहिजे. त्या विश जशी ती बाई पूर्वी, आता दळणं राहिलीच नाही, दळायला बसल्यानंतर दळण्याच्या अगोदर महाराज ती धान्याची मूठ त्या पाळीत टाकण्याच्या अगोदर काय खुटा खुटा पाहत असते, खुट्याला ठोकून ती मजबूत करते, पुन्हा हलवते त्याला, थोडासा ढिल्ला वाचला तर एखादी पाचर वगैरे टाकून पुन्हा दनादन त्याच्यावर हाणीत असते त्या वरवट्याने. अहो बाई, हाणून बसवलं तर पुन्हा का हलवता? हलवोनी खुंट आधी करावा बळकट मग तयाच्या आधारे. तो खुंटा अत्यंत तसं तसं कीर्तनाची साधना करत असताना विश्वासाचा खुंटा अत्यंत बळकट करणं गरजेचं आहे महाराज. ही साधना करणारा कोणीही असो, कोणत्याही प्रकारची साधना करत असो, वारीची साधना करत असेल, सकाळी काकडा भजनाची साधना करत असेल, गाथा भजनाची साधना करत असेल, कथा कीर्तनाची साधना करत असेल, जागराची साधना करत असेल, गायनाची साधना, वारकरी संप्रदायामध्ये असणारे ह्या कला सुद्धा भगवंताला संतुष्ट करण्याकरता असतात. भगवंताला संतुष्ट करण्याकरता असल्या तरच ते कीर्तन आहे, तरच ती भक्ती आहे. भगवंताचाच संबंध नसेल तर मग त्याचा भक्तीचा काही संबंध नाही, तो कलाकार आहे. तर ही साधना करत असताना विश्वासाचा खुंट, म्हणून संताचे पायी हा माझा विश्वास. आणि अधूनमधून अधूनमधून ही साधना करणाऱ्यांनी त्या खुंट्याकडं लक्ष दिलं पाहिजे. काही कमी जास्त तर नाही झालं ना, कमी जास्त तर नाही झालं ना. म्हणून भक्ती तो कठीण शुळावरील पोळी, पोळी आहे, पण ती पोळी घेण्याकरता शुळावरून चालावं लागतं. शुळावरून थोडाही अशा प्रकारचा कल गेला, कपाळ मोक्ष आहे. आणि मग ज्या संतांच्यावर विश्वास ठेवताय त्यांच्या त्याची वाक्य तर कळले पाहिजे. विश्वास कशावर ठेवायचा आहे? विश्वास काय संतांच्या फोटोवर का मूर्तीवर ठेवायचा आहे? संतांचे पायी हा माझा विश्वास, याचा अर्थ संतांनी जे सांगितलेलं आहे, संतांचं जे वाङ्मय आहे ते संतांचं वास्तव अशा प्रकारचं स्वरूप आहे आणि त्या रूपामध्ये संत बोलतात. तुम्ही शांत चित्त ठेवून ज्ञानेश्वरी वाचायला लागले तर तुमच्या लक्षात येईल की ज्ञानेश्वरी आपण वाचत नाही तर ज्ञानोबाराय आपल्याबरोबर बोलतात, सांगतात. चुकलं तर कानसुलातही देतात, नीट रस्त्याने जायचं सांगतात. संत सांगतात महाराज, संत प्रत्यक्ष म्हणून गाथा तुकोबारायांचं वाङ्मय स्वरूप आहे, स्वरूप, त्या गाथ्यावर विश्वास असावा. आपण तो गाथा वाचला तर विश्वास राहील त्याच्यावर. मग आम्ही पारायण करतो की पारायणामध्ये पुण्य होतं, कारण गाथा पारायण म्हणजे वेदाचं पारायणच आहे. गाथा पारायण म्हणजे एका वेदाचं पारायण नाही किंवा गाथा पाचवा वेद नाही, गाथा चारी वेदाचं सार आहे. चारीही वेदाचं पुण्य गाथा पारायणाने लागतं, याच्यात काही अड संशय घ्यायचं काही कारण नाही. पण तरीही तुकोबारायांनी गाथा केवळ पारायण करण्याकरता निर्माण नाही केला. हितावरी यावे कोणी बोलिलो या भावे, अर्थात कोणीही कोणीही वेदासारखी अशी बंधनं नाही घातली की याला अधिकार नाही, त्याला अधिकार नाही, त्याला अधिकार नाही. कोणीही मानव देह ज्याला ज्याला मिळालेला आहे, कोणीही असो तो, सगळ्यांचा गाथा ज्ञानेश्वरीमध्ये काय आहे, अधिकार आहे. ज्ञानोबारायांनी म्हटलेलं आहे, भलतेने येथ सद्भावे नहावे. भलतेने वाटेल त्याने, कोणीही असो तो.
सगळ्यांना अधिकार आहे. पण ज्याला तिथं न्हायचं आहे त्यांनी सद्भावे न्हावे. त्याच्या ठिकाणी सद्भाव असणं गरजेचं आहे, भाव असणं गरजेचं आहे, म्हणजेच विश्वास असणं गरजेचं आहे. विश्वास असणं आणि त्या विश्वासाचं स्वरूप म्हणजे आपण कीर्तन करायला लागलं तर आपलं बरं चालेल हा विश्वास नाही. कीर्तनाने जसं संतांनी सांगितलेलं आहे तसं कीर्तन केलं आपण मुक्त होणार. ही कथा आपल्याला या जन्म मरणातून भवसागरातून तारून नेणार. कारण कथा हे मुक्तीचं साधन आहे. कथा पोट भरायचं साधन नाही, कथा पैसा मिळवायचं साधन नाही, कथा प्रसिद्धी मिळवायचं साधन नाही, कथा मोक्षाचं साधन आहे. मोक्षाचं. कथा सुख करी, कथा दुःख हरी, कथा याची बरी विठोबाची. तेव्हा अशा प्रकारचा हा विश्वास, आणि मग तो विश्वास ठेवण्याकरता त्याला ग्रंथ तर पाहावे लागतीलच ना. कथा करायची तर कशावरून कथा करणार आहे तो, काय सांगणार आहे, नाही का? कथेमध्ये देवाचं सांगावं लागतं, नाही का? देवाचं सांग, सगुण चरित्रे परम पवित्रे, सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावे. सगुण चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी. कथेमध्ये काय सांगावं, नाही का? एकतर भगवंतानी अवतार घेऊन ज्या लीला केलेल्या आहेत, मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, राम, कृष्ण या अवतारामध्ये भगवंतानी ज्या लीला केल्या ती चरित्र सांगावे. सगुण चरित्रे गिरी गोवर्धन येणे उचलीला, कळया महासर्प नाथून आणीला, जळत ओन वाहू मुखेची प्राशीला. आणि मग ही चरित्र पेपरमध्ये थोडी लिहिलेली असतात, ही तर चरित्र ग्रंथातच लिहिलेली आहेत ना. म्हणून मग ग्रंथाचं त्याला अध्ययन करावं. भक्ती ज्ञानाविरहित, भक्ती विरहित आणि ज्ञानाविरहित. बघा ना संतांनी कीर्तनाची स्वरूप काय सांगितलेले आहेत आणि आजच्या कीर्तनाची स्वरूप काय आहेत.
कसं त्याला कीर्तन म्हणायचं? तेव्हा तुकोबारायांनी कीर्तनाची साधना करायची आहे तर अभ्यास केला पाहिजे म्हणून महाराज ग्रंथ घेतलेले आहेत. तुकोबारायांचे कालच सांगितले की बुद्धी अत्यंत तीव्र होती. भगवंताच्या नामचिंतनाची साधना करून बुद्धीतला रजगुण आणि तमोगुण नष्ट झालेला होता. तुकोबारायांनी निद्रेवरही विजय मिळवलेला होता, इंद्रियावरही विजय मिळवलेला होता. अत्यंत अल्प आहार तुकोबाराय सेवन करत होते. म्हणून तर म्हटलेलं आहे की युक्ताहार विहार नेम इंद्रियशी सर नसवी बासर निद्रा बहुभाषण. वारकऱ्यामध्ये अशी श्रद्धा आहे, वारकऱ्यामध्ये अशा प्रकारचं सांगितलं जातं की भंडारा डोंगरावर तुकोबारायांनी नाथ महाराजांच्या भागवताची एक हजार पारायण केली. त्यावेळेला एक हजार नाथ भागवताची, बघा माळा घातलेली आहे, किती पारायण तुम्ही केलेली आहेत भागवताची. कसंच लागतो भागवताच्या पारायणाला. ज्ञानेश्वरीचं पारायण बरं वाटतं, सात दिवसात होऊन जातं, तीन चार तास, चार तासही नाही बसावं लागत तसं तीन तास वाचलं तरी, म्हणजे पाचशे ओव्या तर अगदी सावकाश वाचले तरी तासशे होतो, तीन तास वाचलं तरी दीड हजार ओव्या होतात. दीड हजार ओव्यात सहा दिवसात होऊन जातं पारायण. सात दिवस असेल तर मग बाराशे साडेबाराशेच ओव्या घ्याव्या लागतात. त्यातली त्यात बाराव्या अध्यायाच्या पुढं गेलं की मग तो उतारच लागतो पारायणाला. आणखीन ओव्या लहान लहान आहेत आणि श्लोक कमी आणि ओव्या जास्त आहेत, बरंच उरकतं. आणि त्यातले त्यात नुसतं जाऊन बसलं ना, आपली एक ओवी वाचली, दुसरं काहीतरी इकडं उसाकडे गेलं, तिकडं गेलं, तिकडं गेलं, मग तर लय लवकर पारायण संपतं. दुसऱ्याने पान उच हे केलं की आपण पान करायचं. भागवताचं पारायण तितकं नाही सोपं महाराज. एक तर भागवताच्या ओव्या ज्ञानेश्वरीच्या ओवेच्या डबल आहेत, अठरा हजार ओव्या आहेत. त्याच्या डबल रामायणाच्या ओव्या आहेत, छत्तीस हजार आहेत. आणि ज्ञानेश्वरीच्या ओव्या लहान लहान आहेत, भागवताच्या ओव्या मोठ्या आहेत. साडेतीन चरणाची ज्ञानेश्वरीची ओवी आहे तर साडेचार चरणाची भागवताची अशा प्रकारची ओवी आहे. वेळ लागतो, मग वेळ बसावं लागतं आणि बसायच्या सवयीच नाही राहिल्या महाराज. सारख्या चालायच्या बी सवयी राहिल्या नाही आणि सारख्या बसायच्याही सवयी राहिलेल्या नाही. शरीर हायब्रिड खाऊन असे बिना कामाचे झालेले आहेत. तर तुकोबारायने कधी कधी खोटं वाटतंय काही सांगत आहे, हजार पारायण कसं शक्य आहे हो तुकाराम महाराज? पण महाराज आमचं भाग्य याच्यातले काही लोकांनी पाहिलं असेल, असा एक महात्मा पाहिला आम्ही, राहिलो त्यांच्याकडून शिकलो पण पंचदशी वगैरे ज्ञानेश्वरी काही. आमच्या संस्थेमध्ये वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जोग महाराजांनी स्थापन केलेल्या संस्थेमध्ये वैकुंठवासी गुरुवर्य भाऊसाहेब होते, नारायण मास्तर वरोलीकर त्यांचं नाव होतं भाऊसाहेब. आम्ही संस्थेत दोन वर्ष राहायला होतो, भाऊसाहेब असायचे, दोन वर्ष आम्ही होतो. महाराज भाऊसाहेब असे पडलेले आहेत अंथरुणावर असं कधीच पाहायला मिळालं नाही. ऐका त्यांचा नियम काय होता, आठवड्यात तिन्ही ग्रंथाचं पारायण करत होते ते, ज्ञानेश्वरी, गाथा आणि भागवत. भागवत गाथ्याचं पारायण आम्ही त्यांच्याबरोबर केलं. त्यांनी घोरवड्यावर नेलं आम्हाला सुट्टीमध्ये, दोन आठेभाऊ आणि मी. महाराज ते इतकं वेगात वाचायचे की आम्हाला ते माग सुद्धा म्हणता येत नव्हतं, नुसतं हसत राहायचे इतके वेगात, सगळे तोंडात बसलेले होते, पाठच होता. एका दिवसात ज्ञानेश्वरीचं पारायण होतं. चांगल्या जर ओव्या बसल्या तोंडात आम्ही केले, आणि एकट्याचे नाही, आम्ही गंगापूरला सामुदायिक पारायण केले एका दिवसात एक. मला वाटतं सतपती गुरुजी होते त्यावेळेला तिथं, तिथंही एक्सपर्ट लोक झाले होते ते वाचणारे महिला मंडळ. सकाळी सहाला सुरू केलं की संध्याकाळी पाचला पारायण संपायचं. एका मिनिटामध्ये दहा ओव्या सरळ होतात चांगल्या जर वाचल्या तर. दोन अडीच दिवसामध्ये गाथ्याचं पारायण करायचे, तीन दिवसामध्ये भागवताचं तीन साडेतीन दिवसामध्ये, आठवड्याला तिन्ही ग्रंथाचं पारायण करायचं. जर भाऊसाहेब तीन दिवसात पारायण करतात तर तुकोबाराय एका दिवसात एक पारायण करत असतील, याच्यात काय विशेष आहे? कारण ते रात्री झोपतच नव्हते.